महत्त्वाची बातमी, आजचा रविवार पुण्याच्या मावळमधील कुंडमळ्याजवळ पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांसाठी घातवार ठरलाय. कुंडमळ्याजवळील इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळला. या दुर्घटनेमध्ये 4 पर्यटकांचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये एका मुलाचाही समावेश आहे. आतापर्यंत एकूण 38 जणांना वाचवण्यात यश आलंय. दुपारी 3 ते 3:30 वाजण्याच्या सुमाराला ही दुर्घटना घडली. यावेळी पुलावर 100 पर्यटक आल्याची माहिती मिळते. तर आतापर्यंत या पूल कोसळून झालेल्या दुर्घटनेमध्ये चौघांचा मृत्यू झालेला आहे आणि यामध्ये एका अल्पवयीन मुलाचा समावेश असल्याचं कळतंय. अजूनही या ठिकाणी बचाव कार्य सुरू आहे. कोसळलेल्या पुलाचा भाग हटवण्याचं काम सुरू आहे. या कोसळलेल्या पुलाच्या सांगाड्याखाली काही जण अडकल्याची भीती व्यक्त होते. सध्या या ठिकाणी सुरू असलेल्या मदत कार्य, बचाव कार्याची ही थेट दृश्य, लाईव्ह दृश्य आपण बघतो आहोत. रात्र होत असताना सुद्धा अविरतपणे हे बचाव कार्य सध्या सुरू आहे आणि जोपर्यंत शेवटचा व्यक्ती मिळत नाही, बेपत्ता असलेल्या सर्वांचा जोपर्यंत शोध लागत नाही तोपर्यंत हे शोधकार्य आणि बचाव कार्य सुरूच राहील अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. girish mahajan यांनी देखील काही वेळापूर्वीच ABP माझाशी बोलताना ही माहिती दिली आहे. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा याच गोष्टीची पुष्टी केलेली आहे. सध्या जी दृश्य आपण पाहतो आहोत ती आहेत कोसळलेल्या पुलाची. कोसळलेल्या या पुलाखाली काही नागरिक दबले गेल्याची भीती व्यक्त होते आहे आणि त्यांना या ठिकाणाहून बाहेर काढण्यासाठी हा पूल हटवणं हे मोठं आव्हान सध्या ndrf समोर आहे. आणि या पुलाचं वजन पाहता आणि ज्या ठिकाणी हा पूल कोसळलेला आहे तिथली परिस्थिती पाहता मोठं आव्हान सध्या ndrf समोर आहे. त्यामुळे काही क्रेन्स खास पुण्याहून यासाठी मागवण्यात आलेले आहेत अशी माहिती देखील आता समोर आलेली आहे आणि त्यांच्या मदतीनं हा पूल, या पुलाचा सांगाडा बाहेर काढण्याचं काम सध्या सुरू आहे. तर आपत्ती व्यवस्थापन मंत्री स्वतः या संपूर्ण बचाव कार्यावेळी उपस्थित होते. पर्यटकांनी अतिउत्साहावर आळा घालणं गरजेचं आहे असं girish mahajan यांनी म्हटलंय. ग्रामस्थांनी देखील या पुलावर जाऊ नये अशी विनंती पर्यटकांना केली होती, मात्र लोक ऐकत नाहीत असं त्यांनी म्हटलंय.
तुम्ही वेळोवेळी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना या संदर्भातली माहिती देत आहेत. सगळे लोक लक्ष देऊन आहेत. पर्यटन म्हणजे आपण बघतोय lonavala झाला, maval झाला, या परिसरात बरेच लोक या ठिकाणी पावसाळ्यात पर्यटनासाठी येतात. काय पुढे पावलं उचलली पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
मी वारंवार विनंती करतो. गेल्या वर्षी सुद्धा आपण बघितलं असेल, नदीमध्ये मोठ्या दगडावर पासड बसले, सेल्फी काढत बसले, तिकडनं पूर आला आणि त्यानंतर पूर आल्यानंतर त्या ठिकाणी 4-5 जण वाहून गेलेत आणि दरवर्षी अशा घटना घडत आहेत. आम्ही वारंवार पर्यटकांना विनंती करतो की बाबा आपला परिवार, आपला जीव हा अतिशय महत्त्वाचा आहे, पण काही लोक अतिउत्साहामध्ये मग सेल्फी काढण्याचा नाद जास्त, म्हणजे सेल्फीमुळे अनेक अशा घटना घडत आहेत. सेल्फी मला इथून काढायची आहे, तिथून काढायची आहे करत करत लोक आपल्या प्राणाला मुकत आहेत. मला असं वाटतं की आपण काळजी घेतली पाहिजे. प्रशासन तर आपली काळजी घेत आहे, पोलीस यंत्रणा घेते, आता लोक पोलीस का नव्हते, आता प्रत्येक ठिकाणी प्रत्येक माणसाच्या मागे पोलीस उभं राहू, पण आपण आपली काळजी सुद्धा स्वतः घेणं हे आवश्यक आहे. आता इथे वारंवार गावकरी सांगत होते की या पुलावर जाऊ नका, लोक ऐकायलाच तयार होते, त्यांना शिव्या घालतात असं लोकांनी आम्हाला सांगितलं. कोणीच ऐकत नाही या ठिकाणी, बोर्ड लावल्यावर सुद्धा या ठिकाणी कोणी त्या ठिकाणी ऐकत नाही. मला असं वाटतं की लोकांनी सुद्धा स्वतः काळजी आपण घेतली पाहिजे. आता पावसाळ्याच्या दिवसात निश्चित पर्यटन केलं पाहिजे, झालं पाहिजे, लोकांना आवडतं पावसाळ्यात फिरायला, पण आपल्या जीवावर बेतेल, आपला जीवच गमवावा लागेल आपल्या परिवाराचा, अशा पद्धतीने सुद्धा धाडस आपण करू नये, ही आमची विनंती आहे.
साहेब, मात्र इथं जर आपण बघितलं तर पूल हा धोकादायक झाला होता, हा खरं तर पाडायला हवा होता, किंबहुना पूर्णपणे बंद करणं अपेक्षित होतं. ही चूक प्रशासनाची आहे.
मला वाटतं हा पूल या पदचाऱ्यांसाठी गावातल्या लोकांना इकडे तिकडे जायला म्हणजे पायवाट आहे ही. आता पायवाट असताना तिथे तुम्ही 3-4 लोक उभे राहून गेले पुलावर, मला वाटतं मग त्याला कोणीच वाचू शकत नाही, म्हणजे ऐकत नाही कोणी. सर्वात महत्त्वाचा विषय असा झाला की कोणी ऐकायलाच तयार होत नाही या ठिकाणी, कोणाचं कोणी ऐकत नाही. बोर्ड लावून पाहिले, तिथे बोर्ड लावलेले आहेत, हा पूल धोक्याचा आहे, त्याच्यावर जाऊ नका, उभे राहू नका, तरी सुद्धा या ठिकाणी कोणी ऐकलं नाही. दुर्दैव आहे आणि त्यामुळे ही दुर्दैवी घटना घडलेली आहे.
structural audit होणं वेळोवेळी गरजेचं आहे, कारण 35 वर्ष झालेत साहेब पुलाला,
structural audit नाहीच, हा पूल निकामी झालेला आहे आणि म्हणून तिथे बोर्ड लावलेले होते, पण हा पायी माणूस जाऊ शकतो इथून, पण याच्यावर 300-400 लोक येऊन उभे राहिलेत, त्यामुळे ते वजन तो पेर करू शकला नाही, तोलू शकला नाही पूल, आणि म्हणून तो खाली वाकला असा मध्ये आपण बघितलं असेल, तर त्यामुळे ही घटना घडलेली आहे.
मग बंद करायला पाहिजे होतं साहेब.
आणि यानंतर आपण थेट घटनास्थळावर जाऊया. आपले प्रतिनिधी मिकी घाई सध्या या ठिकाणी आहेत. मिकी, शेवटच्या काही तासांपासून या पुलाचा एक एक भाग हटवण्याचे प्रयत्न आता सुरू आहेत. अखंड पूल उचलता येत नव्हता, त्यानंतर कटर आणण्यात आलेत आणि आत्ता नेमकं कुठल्या टप्प्यावर हे काम पोहोचलेलं आहे, या क्षणी नेमकी काय प्रगती आहे या पुलाचा सांगाडा हटवण्याच्या कामात?
अमोल, अगदी त्या पुलाच्या अगदी आपण समोर आहोत आणि जर आपण बघितलं तर पुन्हा एकदा NDRF ची टीम हे पूल कटरने कट करण्याचा प्रयत्न करतोय. काही भाग जो पाण्याखाली होता तो राहिलेला होता कट करण्याचा, आता तो वर आलेला आहे आणि तो देखील आता कट केला जातोय आणि त्यानंतर हा संपूर्ण पूल क्रेनच्या सहाय्याने वर उचलला जाईल. कारण जेव्हा अर्धा पूल उचलला तेव्हा दोन मृतदेह हे या पुलाच्या खाली अडकलेली होती, त्यांना बाहेर काढण्यात
NDRFचे जवान या ठिकाणी प्रयत्न करत होते, त्यांना बाहेर काढण्यात आलेला आहे. आणि आता आणखीन कुणी खाली अडकलंय का याचं पूर्ण सर्च त्यांना घ्यायचंय आणि त्यामुळं आता हा जो बाकीचा भाग जो पुलाचा राहिलेला आहे तो देखील बाहेर काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. आपण बघतो दोन्ही बाजूला, या इंद्रायणी नदीच्या दोन्ही बाजूला घाटावर आपण NDRFचे जवान बघतोय, ज्यांच्या हातात रस्सी आहे, सेफ्टी आणि काळजी घेण्यात आलेली आहे. खरं तर 5 तास झालेले आहे हा rescue operation या ठिकाणी सुरू आहे आणि अंधार झाल्यामुळे काही अडचणी आणखीन वाढतायत आणि पाण्याचा प्रवाह आपण बघतोय हळूहळू वाढलेला आहे. त्यामुळे आता जी माहिती मिळते त्यानुसार 4 जणांचा मृतदेह बाहेर काढण्यात NDRFच्या जवानांनी काढलेला आहे. 38 जण वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत, तर त्यातील 6 जण काही गंभीररित्या जखमी आहेत, त्यांना फ्रॅक्चर आहेत, मात्र त्यांचं जीव सगळं धोक्याच्या बाहेर आहे, म्हणजे कुठल्याही धोकादायक नाही, धोका नाही. मात्र आता जे rescue operation आहे ते याच टप्प्यावर आणलंय की हे पूल जोपर्यंत उचलत नाही याच्या खाली आणखीन कुणी अडकलंय का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण 3 जण अजून सुद्धा मिसिंग आहे असं प्राथमिक माहिती इथल्या गावातल्या लोकांनी प्रशासनाला आणि NDRFच्या टीमला दिलेली आहे. त्यामुळे rescue operation अजून देखील काही तास सुरू राहील. एवढंच काय तर उद्या देखील हे rescue operation, सर्च ऑपरेशन असंच सुरू राहणार आहे. मात्र आता जर आपण बघितलं तर आणि ते पुलाचं ठिकाणी प्रयत्न इतर
girish mahajan असतील, इतर मंत्री असतील, किंबहुना जिल्हाधिकारी, हे सगळेजण आलेले आहेत आणि क्रेनच्या सहाय्याने आता शेवट हा बाहेर काढण्याचा या पुलाच्या खाली आणखीन अडकलंय का, कारण जेव्हा हा पूल उचलला गेला तेव्हा 6 वर्षाचा एक लहान मुलगा जो 2.5-3 तास या पुलाच्या
मृतदेह बाहेर काढण्यात आलं असा आकडा आता मृतांचा 4 वर पोहोचलेला आहे. तर 38 जणांचा उपचार वेगवेगळ्या रुग्णालयांमध्ये सुरू आहे. जसं या ठिकाणी मंत्री आहेत, स्थानिक लोक जसं सांगतायत आणखीन 2 ते 3 जण मिसिंग आहेत. खरं तर खालच्या बाजूला बंधारा आहे, तिथं देखील एक NDRFची टीम पोहोचलेली आहे. तिथं कुणाची बॉडी किंवा कुणी वाहत आलंय का हे पाहण्यासाठी टीम गेलेली आहे. मात्र गेले 5 तास nonstop rescue operation, search operation या ठिकाणी सुरू आहे. NDRFची टीम आपण बघतोय बोट घेऊन खाली गेले उतरलेले जवान या ठिकाणी रस्सी बांधून आहेत, कारण प्रवाह एवढा पाण्याचा आहे की कुणीही सहजपणे वाहून पुढे जाऊ शकतो. आणि या नदीचा जर आपण इथली परिस्थिती सांगायची बोललो तर तिथं हार्ड रॉक आहे, या रॉक वर कुणी जाऊन आदळलं तर नक्कीच त्याला दुखापत होऊ शकते, गंभीर दुखापत होऊ शकते. ते असं काही होऊ नये याची काळजी घेतली जाते. आणि आता शेवटचा टप्पा राहिलेला आहे. कट करल्यानंतर संपूर्ण जो पूल आहे तो वर उचलायचा आहे आणि त्यासाठी क्रेन या ठिकाणी आणण्यात आलेले आहेत. आपण बघतोय इथं काही रस्सी आणखी बांधली जाते, कारण आणखीन कुणी खाली अडकल्याची शक्यता या ठिकाणी आहे आणि त्या दृष्टीने आता ह्या सर्च ऑपरेशन या ठिकाणी सुरू आहे. मी स्पेशली सांगतोय की 5 तास झाले. हा पूल एवढा वजनाचा पूल आहे की जवळपास 3-4 क्रेन आणून आता हा पूल उचलला जातोय. शेवटी NDRFच्या जवानांकडून कटरच्या सहाय्याने हा पूल कट करण्यात आलेला आहे.
नक्कीच,
खरंच जेव्हा पर्यटक
निश्चितपणे मिकी, या सगळ्या सर्च ऑपरेशनवर आपलं लक्ष असेलच. सध्या शर्थीचे प्रयत्न NDRF कडून केले जात आहेत आणि या सगळ्या अपडेट्सवर आपण लक्ष ठेवून आहोत. तूर्त धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल. थोड्या वेळाने पुन्हा एकदा या अपडेटसाठी आम्ही तुमच्याकडे येऊ.